रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
हडपसर विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक 17 रामटेकडी वैदवाडी माळवाडी परिसरात आमदार चेतन तुपे आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भव्य पदयात्रेच्या माध्यमातून प्रचाराला सुरुवात केली. माळवाडी येथील काळ भैरवनाथ गडगोबा महाराज मंदिरातून या पदयात्रेचा शुभारंभ झाला. यावेळी आमदार चेतन तुपे, खासदार अमोल कोल्हे, आनंद अलकुंटे, अशोक कांबळे, संगीता तुपे, हेमलता मगर यांनी मंदिरात दर्शन घेतले. त्यानंतर परिसरातील महिलांनी उत्साहाने औक्षण करून दोघा नेत्यांचे स्वागत केले. माळवाडी परिसरातील बहुसंख्य नागरिक आणि विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने पदयात्रेत सहभाग घेतला. संपूर्ण परिसर उत्साहाने दणाणून गेला होता. पदयात्रेदरम्यान रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून नागरिकांनी आमदार चेतन तुपे आणि खासदार अमोल कोल्हे यांचे घोषणांनी आणि टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत केले. महिलांच्या मोठ्या उपस्थितीने या कार्यक्रमाला अधिकच उत्साहपूर्ण बनवले. पदयात्रेदरम्यान बोलताना खासदार डॉक्टर अमोल कोल्हे म्हणाले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने शरद पवार आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही एकत्रितपणे निवडणूक लढवत आहोत. स्वच्छ नळाद्वारे पाणी पुरवठा, वाहतूक व्यवस्था सुधारणा, स्वच्छ हवा आणि हडपसरचे सक्षमीकरण करण्यासाठी हे क्रांतिकारी पाऊल आहे. आमदार चेतन तुपे यांनी म्हणाले, नागरिकांना सर्व पायाभूत सुविधा पुरवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष हडपसरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहेत. घड्याळाला मत द्या आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी ही निवडणूक आहे. आम्ही मिळून हडपसरला नव्या उंचीवर नेऊ. या पदयात्रेमुळे परिसरातील मतदारांमध्ये मोठा उत्साह निर्माण झालेला पाहायला मिळाला.
प्रचाराचा दौरा जो अंतिम टप्प्यामध्ये आहे. पुणे महानगरपालिकेकडे विरोधकांचे लक्ष मात्र खूप जोमाने लागलेले आहे. आपण काय सांगाल आपल्या लोकसभा मतदारसंघात?
पुणे महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस असे एकत्रितरित्या ही महानगरपालिकेची निवडणूक पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी लढवतात. प्रभाग क्रमांक 17 मधले जे उमेदवार आहेत, आनंद अलकुंटे असतील, हेमलता मगर असतील, आमच्या तुपेताई असतील, अशोकराव कांबळे असतील, या चारही उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटन दाबून सुज्ञ मतदारांनी निवडून द्यावं. कारण काल जे हमीपत्र आदरणीय अजितदादा आणि खासदार सुप्रियाताई सुळे यांनी जे प्रकाशित केलंय, हे जर बारकाईने बघितलं तर पुण्याच्या सर्वांगीण विकासासाठी एक ठोस कृती कार्यक्रम हा तुम्हाला या हमीपत्रात दिसेल. आणि एक नेहमी प्रश्न, विशेषतः हडपसर विधानसभेविषयी जेव्हा आपण प्रश्न विचारतो तेव्हा हडपसर पुण्यात आहे, पण हडपसरमध्ये पुणे आहे का?
जे पुण्यातल्या मध्यवर्ती भागामध्ये ज्या सगळ्या फॅसिलिटीज आपल्याला दिसतात, पाण्याची सोय असेल किंवा रस्त्यांची असेल किंवा तिथे नसलेले जे काही कचरा प्रकल्पासारखे प्रकल्प असतील, हे सगळं हडपसरला जे आहे, त्यामुळे हडपसरच्या सर्वांगीण विकासासाठी आता हडपसरकरांसाठी फार सोपी गोष्ट आहे. आमदारही आपला, खासदारही आपला आहे आणि पालकमंत्री सुद्धा आपलेच आहेत. आणि त्यामुळे ही त्रिसूत्री जर जुळवायची असेल तर घड्याळाच्या चिन्हावर जे उमेदवार लढतायत, जिथे दोन घड्याळ दोन तुतारी असे चिन्ह आहेत, जिथे चारही तुतारीची चिन्ह आहेत, त्यामुळे तुतारी वाजवणारा माणूस आणि घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून एक ही विकासाची त्रिसूत्री जुळवावी अशी माझी सुज्ञ मतदारांना विनंती.
या भागातल्या ज्या सोयी सुविधा आहेत सामान्य नागरिकांसाठी त्या मिळालेल्या आहेत. पण एक शहर हडपसर म्हणून आपल्याला अधिकचा विकास करायचा आहे. आणि ज्यावेळी आम्ही असं सांगतो की ह्या प्राथमिक सगळ्या ज्या सोयी सुविधा आहेत, कुठलंही शहर राहण्यालायक कधी होतं ज्यावेळी तिथं नागरिकांना सगळ्या पायाभूत सुविधा मिळतात. आणि याच पाच पायाभूत सुविधा देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्रपक्ष करताय. त्यामुळं आमचे आनंद अळकुंटे असतील, आमचे अशोकजी कांबळे असतील, आमच्या संगीताताई तुपे असतील, हेमलता मगर असतील, यांच्या घड्याळापुढचं बटन दाबून या हडपसर भागाची प्रगती करण्यासाठी आपण मतदान करावं. घड्याळाला मत म्हणजे विकासाला मत, घड्याळाला मत म्हणजे प्रगतीला मत, हाच विश्वास सर्वसामान्य जनतेचा आहे. आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे इथं इलेक्शन ही सर्वसामान्यांची आहे, सर्वसामान्यांच्या प्रश्नाची आहे. आणि आता जसं खासदार साहेबांनी सांगितलं की मेट्रो आणि बस प्रवास मोफत करणार आहे, याचा अर्थच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मनात असा आहे की मेट्रोचं जाळं हडपसरमध्ये झालं पाहिजे. PMPLच्या बस ह्या अगदी आमच्या वाड्या वस्त्यावरती गल्ल्या गल्ल्यांपर्यंत पोचल्या पाहिजेत. त्यामुळं मेट्रोचंही जाळं आम्ही वाढवू. हडपसरला खासदार साहेबांनी माझ्या प्रयत्नातून मेट्रो येते, ती पुढे लोणीपर्यंत जाते आणि एक हडपसरवरून खर्डीला जाते. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये बसेसची संख्या वाढवणं, मेट्रोचं जाळं तयार करणं आणि त्यातून प्रवास फ्रीमध्ये देऊन सर्वसामान्य माणसाला असं वाटणं की बाबा आपण मत दिलंय तर आपलाही कुठेतरी विचार होतोय, आपल्याही बाबतीत कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपलं जीवन सुसह्य करण्याचा प्रयत्न केला जातोय. सामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून ही इलेक्शन आम्ही लढतोय. स्वर्गीय खासदार विठ्ठल तुपे यांचं एक म्हणणं होतं, ज्याच्या ताटामध्ये एक भाकरी आहे त्याच्याकडे बघू नका, ज्याचं ताट मोकळं आहे त्याच्या ताटात चतकोर कशी वाढली जाईल हे बघा. आणि हेच काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करतंय.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.